आपल्याला काही गोष्टी सत्य आहे का असत्य आहे बघता येतात. तर अनुमान तीन प्रकारचे आहेत. एक मार्ग प्रत्यक्ष ज्ञान, म्हणजे स्वतः बघितल्यानंतर ती वस्तू पाहिल्यानंतर ते आपल्या मनाला आकलन झाल्यानंतर ती वस्तू म्हणजे जे काय आहे ते सत्य मानलं पाहिजे. आणि अनुमानानं सुद्धा सत्य मानता येते, सत्य आहे का असत्य आहे. तर नंबर 1, कारणावरून कार्य ओळखणे, जसे ढगांच्या अस्तित्वावरून पावसाचे अनुमान काढते. कारण अनुमान कसं करायचं, जसं आपण ढग बघितलं तर ढगाला बघून आपण काय म्हणतो, ढग आलेले आहे, याचा अर्थ पाऊस येण्याचा अनुमान आहे, अंदाज आहे. अंदाज वर्तवला जाते ना, ढग आले याचा अर्थ पाऊस येते. मग अनुमानानं सुद्धा आपण सत्य जे काय जी